तुम्ही तुमच्या मोबाईलवर दिवसातून किती तास घालवता? 2 तास की त्याहून जास्त? मग सावध व्हा. तुम्हाला माहिती आहे का, तुमचा मोबाईल वापरताना तुमच्या मानेवर तब्बल 27 किलो म्हणजे एका 8 वर्षाचा मुला एवढा ताण येतो. या गंभीर समस्येचं नाव आहे Text Neck Syndrome आणि ती आजच्या तरुणाईसाठी एक मोठा धोका बनत आहे. चला जाणून घेऊया यावर उपाय काय. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि स्वागत आहे तुमचं Bol MH या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण अशा एका समस्येवर बोलणार आहोत जी आपल्या सर्वांच्या जीवनाचा अविभाज्य बनली आहे. होय, मी बोलत आहे तो स्मार्टफोनबद्दल. आपण सर्वजण तासन तास मोबाईलमध्ये डोकं खुपसून असतो, पण यामुळे आपल्या शरीरावर काय परिणाम होतो याचा तुम्ही कधी विचार केलाय का? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच तुमचा मोबाईल वापरायच्या सवयीबद्दल पुन्हा विचार कराल. आज आपण Text Neck Syndrome या गंभीर आजाराबद्दल जाणून घेणार आहोत, जो मोबाईलमुळे आपल्या मानेवर भयानक असा ताण निर्माण करत असतो. मित्रांनो, Text Neck हा काही सामान्य मानदुखी नाहीये. तज्ज्ञांनी याला एक सार्वजनिक आरोग्याची महामारी मानलेलं आहे. पब्लिक हेल्थ एपिडेमिक हे घोषित केलेलं आहे. आज जर पाहिलं तर जगभरामध्ये मानेचं दुखणं हे एक अपंगत्वाचं एक प्रमुख कारण बनलंय आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे याचा प्रसार आता कमरेच्या दुखण्यापर्यंत म्हणजेच लो बॅक पेन इतकाच उच्च आहे. आकडेवारी सांगते की जवळपास 73% महाविद्यालयीन विद्यार्थी आणि जवळपास 64.7% घरातून काम करणारे लोक मान किंवा पाठदुखीने त्रस्त आहेत. मोबाईलचा अतिवापर केवळ भारतातच नाहीये तर जगामध्ये वाढलेला आहे. अमेरिकेत लोक दिवसाला सरासरी जवळपास 5.5 तास फोनवर असतात आणि भारतातही हे प्रमाण काही कमी नाहीये. यामुळे लवकरच कमी वयामध्ये तरुणांमध्ये मणक्याच्या चकत्यांची झीज होताना दिसत आहे. आता यामागचं नेमकं विज्ञान काय आहे ते पाहूया. आपल्या डोक्याचं वजन साधारणपणे 4.5 ते 5.5 किलो म्हणजे 10 ते 12 पाऊंड असतं आणि जेव्हा आपण सरळ बसतो किंवा सरळ उभे राहतो तेव्हा हे वजन मानेच्या मणक्यांवर सहज संतुलित होत असतं. पण जेव्हा आपण मोबाईल पाहण्यासाठी मान खाली वाकवतो तेव्हा गुरुत्वाकर्षणामुळे डोक्याचं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी हे पुढे सरकतं आणि मानेच्या मागच्या स्नायूंना वाढलेलं वजन पेलावं लागतं. हे किती वाढतं हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
जेव्हा तुम्ही साधारणतः 15 अंश पुढे झुकतात तेव्हा मानेवरचा हा ताण 12.5 किलोपर्यंत वाढतो आणि जर तुम्ही मान 45 अंश झुकवली तर हा ताण तब्बल 22.7 किलो म्हणजेच 50 पौंड इतका पोहोचतो. आणि जर तुम्ही 60 अंशांनी मान खाली वाकवली, जी स्मार्टफोन वापरताना एक सामान्य स्थिती आहे, तर मानेच्या मणकावर तब्बल 27.2 किलो म्हणजे जवळपास 60 पौंडाचा ताण येतो. याचा अर्थ असा की तुम्ही मोबाईल वापरताना तुमची मान सतत एका 8 वर्षाच्या मुलाचं वजन पेलत असते आणि हा सततचा ताण मणक्याची नैसर्गिक सी वक्रता बिघडवतो आणि ज्यामुळे गंभीर समस्या सुरू होतात. या सततच्या ताणामुळे सुरुवातीला काय होतं? तुम्हाला मान कडक झाल्यासारखी वाटू शकते, मानेच्या हालचाली मर्यादित होतात आणि मान वळवताना वेदना जाणवते. काही वेळा मानेच्या मागच्या स्नायूंमध्ये गाठी म्हणजेच मसल not तयार होतात. सर्वात सामान्य लक्षण म्हणजे तणावाची डोकेदुखी म्हणजेच टेन्शन हेडॅक होतं, जी मानेच्या ताणामुळे डोक्याच्या मागच्या बाजूला सुरू होते. पण जर या लक्षणाकडे दुर्लक्ष केलं तर दीर्घकाळात गंभीर आणि अपरिवर्तनीय असे परिणाम दिसतात. यामध्ये मणक्याच्या चकत्यांचं नुकसान होतं आणि ज्यामुळे त्या फाटतात किंवा सरकतात. तसेच सांध्यांवर सतत ताण आल्यामुळे लवकरच संधिवात म्हणजेच त्याला अर्ली ऑनसेट आर्थरायटिस आणि हाडांची वाढ म्हणजेच बोन स्पर्स हे होऊ शकतं. याहूनही गंभीर म्हणजे मानेच्या मणक्यातून बाहेर पडणाऱ्या नसांवर दाब पडल्यामुळे खांद्यांमध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे हातांमध्ये मुंग्या येणं, बधिरता होणं आणि स्नायूंचा अशक्तपणा जाणवू शकतो. काही प्रकरणांमध्ये तर पवित्रा बिघडल्यामुळे फुफ्फुसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा परिणाम होतो आणि जबड्याच्या सांध्यांचा विकार होतो, ज्याला TMJ disorder असं म्हणतात. आणि त्यामुळे ही समस्या केवळ वेदनापुरतीच मर्यादित नसून आपल्या संपूर्ण आरोग्यावर त्याचा परिणाम करते. मग या गंभीर समस्यावर उपाय काय? तज्ज्ञ सांगतात की उपचारापेक्षा नेहमी प्रतिबंध प्रभावी ठरत असतो. सर्वात महत्त्वाचा आणि साधा सोपा उपाय म्हणजे तुमच्या उपकरणाची उंची डोळ्याच्या पातळीवर म्हणजेच आय लेव्हलपर्यंत आणणे. जेव्हा जेव्हा तुम्ही फोन वापरतात तेव्हा मान खाली वाकवण्याऐवजी फोन डोळ्यासमोर धरा. डॉक्टर डेव्हिड फ्लॅट यांच्या सल्ल्यानुसार तुमचं 10 पौंडाचं डोकं 10 अंशच्या त्या फोनजवळ नेण्याच्या ऐवजी 10 अंशचा जो तुमचा फोन आहे तो 10 पौंडाच्या डोक्याजवळ आणा. तसंच लॅपटॉप वापरत असाल, एखादा कॉम्प्युटर वापरत असाल तर स्क्रीन डोळ्याच्या पातळीवर ठेवण्याचा प्रयत्न करा किंवा स्टँड वापरा किंवा एखादा वेगळा कीबोर्ड वापरू शकतात. केवळ पवित्रा बदलणे पुरेसं नाही, तर आपल्या सवयींमध्ये सुद्धा बदल करणं आवश्यक आहे. ऑर्थोपेडिक तज्ज्ञ असं म्हणतात की प्रत्येक 20 ते 30 मिनिटांनी एक छोटासा ब्रेक घ्या. या ब्रेकच्या दरम्यान फोनला बाजूला ठेवा, मान आणि खांद्याचं स्ट्रेचिंग करा. तुम्ही दिवसभर तुमचा पवित्रा कसा आहे याबद्दल जागरूक राहा.
तुम्हाला चिन टक हा एक सोपा पण अत्यंत प्रभावी व्यायाम करता येऊ शकतो. म्हणजे बघा कसं करू शकतात, सरळ बसून हनवटी हळुवारपणे आतल्या बाजूला म्हणजे गळ्याच्या दिशेने खेचायची, 5 ते 10 सेकंद ते धरून ठेवायची आणि हा व्यायाम मानेच्या स्नायूंना बळकट करतो आणि मणक्यांचं नैसर्गिक वळण राखण्यासाठी मदत करतो. एवढं सोपी गोष्ट करायची. मित्रांनो, हा Text Neck Syndrome जो आहे तो आधुनिक तंत्रज्ञानामुळे निर्माण झालेलं एक सर्वात मोठं आव्हान आहे. आपल्या मानेवर पडणारा हा प्रचंड ताण स्नायूंचा थकवा असेल, तीव्र वेदना असतील आणि दीर्घकाळामध्ये मणक्याचं गंभीर नुकसान करू शकतो. लक्षात ठेवा, ही फक्त एक वैयक्तिक समस्या नाहीये, तर ही एक मोठी सार्वजनिक आरोग्याची चिंता आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा पवित्रा सुधारून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियमित व्यायाम करून स्वतःचं आरोग्य जपू शकतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना आणि कुटुंबातील सदस्यांना, विशेषतः जे तासनतास मोबाईल वापरतात त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या अर्थात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. वेळेत सावध व्हा, नाहीतर डिजिटल जीवनशैलीची ही मोठी आणि अपरिवर्तनीय किंमत तुम्हाला मोजावी लागेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.